राम राम.
राम राम. झालं दर्शन?
हा डेप्युटी झालं एका हे आता एवढं म्हणलं चला.
काय नाही, मी थोड्या वेळ तुमच्याकडे येणार होतो.
का हो का बरं, काय विशेष?
आता त्या आबाचं नाही का जमीन विकायला काढली, कळालं असेल तुम्हाला? ते वरच वरची पट्टी ती.
अं, नाही ग. हा का, बर बर बर, हां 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 हां.
हा, तर मग मला काय डोक्यात होतं बघा, जर जमलं तर मी घेतो ना ती.
हम्म. हम्म, तू आहे, तू इच्छा आहे ती घ्यायची आणि आबानी विकायला काढी हे नक्की का?
हा हा, माझी इच्छा आहे विकायला काढली. हा नक्की नक्की, मला कळालंय म्हणून म्हणतोय.
मग बर
आणि दोन पैसे दुसऱ्यापेक्षा मी जास्त देतो, तेवढे जाऊ नका देऊ.
बर बर. हम्म, मग ना नाव असं कर, मी कधी त्याला थोड्या वेळाने जातो त्याच्या घरी आणि खडा टाकीतो.
हा
हा, आणि शक्यतो त्याला सांगतो आणि तो रोखीचा निर्मळ व्यवहार आहे.
बघा, मी म्हणतो एक रुपया ठेवायचा नाही तर सौदा झाला ना, तुम्ही म्हणले ना त्या दिवशी त्या ठिकाणी पैसे, त्या ठिकाणी पैसे, चेक देणे नाही तर लगेच कॅश दे.
बर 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 बर. हा, काय काळजी करू नको.
हा हा चालतंय, तेवढा तुमचा जोडीदार आहे बरं का, तुमचा ऐका ना आणि तेवढं माझ्याविषयी सांगा ना आम्हाला दे म्हणून.
हा, घे दर्शन बिर्शन देवीचं करून घे. आ, हा हा बरोबर. हा, बिंदा निर्धास राहतो, काय नाही, तो निर्मळ व्यवहार आहे, मी बोलत त्याच्या संग.
हा बरं बरं चाल, येऊ का मी आलो तर? हा तेवढं माझ्याकरता बोला.
हा चालतंय चालतंय, येऊ का?
हा.
हो सदा भाऊ, सदा भाऊ दुखल्या किती बसल्या काय?
हा अरे आता झालं बाबा खाऊन लय त्या अशोकरावनी खाऊ घातलं.
हा होय, काय जेवण होतं काय त्यांच्या घरी?
हम्म. नाही हॉटेलवर ते म्हणले चला, लय तोंडाला त्यांच्या चव नव्हती. आलो मग डाळ रोटीन बिटीन खाऊन सगळं.
मला एक तुम्हाला सांगायचं होतं राव.
हम्म.
सांगू का?
सांग ना, का आता काय मुहूर्त बघायचं कुठं?
आधी डोळ्यावर पाणी मारा.
अरे जागाच आहे बाबा, मी डोळे झाकले तरी गाव माझ्या नजरेत आहे.
नजरात ठेविता.
हम्म.
आपले आबा नाहीत का आबा, त्यांनी जमीन विकायला काढली.
हम्म. कधी?
हा कधी म्हणजे काय आले कोणी सांगितलं म्हणजे मी ऐकलंय.
तुला कोण सांगितलं? कोण घेतय जमीन?
कोण म्हणजे डेपुटी आणि आबा बोलत होते. डेपुटी डोकं लावते त्या जमिनीला, माहिती का तुम्हाला?
गावात फक्त काय डेपुटीकडेच पैसे आहेत का? आमच्याकडे कावडे आहेत.
कावड्या असं का पण इथं बसलेत ना असे डोळे झाकून, तिकडे जा ना कावड्या घेऊन आबाकड.
जमिनीचाच विचार करीत होतो जालू. एक काम कर, त्या आबाला तयार कर आणि तुला बी दोन पाच हजार रुपये देतो.
काय? हा मला
जमीन आपल्याला भेटली पाहिजे.
आबा पोत्यात घालून उचलून आणू का?
डेपुटी काय आता सगळ्या गावाच्या सातबारा त्यांच्या नावावर करीत आहेत का काय? ग्रामपंचायतीत तर इतर हक्कात नोंद केली असेल ग्रामसेवकांनी.
नाही, आबाला पोत्यात घालून आणू का?
पोत पोत्यात घालून आभार हाणायचं काही तर काही मतदान आहे काय? आबाचं अंगठा घ्यायचा आहे.
हा मग तुमच्या घरात आणलं असतं बांगल्यात त्यांना विचारलं.
अरे सोयी सोयीनी तू सांग, साधा माणूस चांगला आहे, खानदानी श्रीमंत आहेत, वतनदार आहेत.
हा वतनदार घराणा.
डेपुटीपेक्षा चार रुपये जादा देते ना आबा. तुम्हाला तर जमीन कोणाला विकायची, चार रुपये जादा घ्यायचे, काय विषय?
हा चालतंय, मी आबाला सांगतो, कानच घालतो आबाच्या.
तुला आंघोळ घालीन इंग्रजी दारूत, बघ तू एवढा सौदा जुळून दे.
शंभर टक्के.
इथंच बसलोय मी, मला चांगला निरोप घेऊन ये.
हा
आणि जर चुकीचा काही आला
काय आबा लय निवांत बसले?
काय नाही. हो बसलो, ते पाराखाली पाणी लागत होतं म्हणून पत्र्याखाली बसलो.
अहो कुठं त्या वाडा खाली पाणी लागत होतं काय, हे आपल्या मनानेच गोळ्या सोडायच्या. मस्त बसलो होतो. आणि ऐका ना आबा, माहिती तुमच्याकडे काम होतं राव.
पैसे बिशे मागू नको, मी काय पैसे देणार नाही.
हो पैसे बिशाचं नाही काम, माझं तुमच्याकडे काम होतं.
सांग ना काय काम आहे?
तुम्ही ते वावर इकरीला काढले का हो?
तुला कोणी सांगितलं?
बघा आता आबा, गावात पोरग पाजलं की जाल्याला माहीतच झालं. ऐक, चाललंय ना, चाललंय का नाही?
चाललंय असं.
ऐका ना, बाहेर वावर दिवस तोवर आहे ना, आपलं साधा भाऊला वावर द्या ना.
हे बघ, जो जास्त पैसे देईल त्याला वावर देईल मी.
हा हा मग ज्यादा पैसे देतो म्हणतोय ना साधा भाऊ, डेपुटी पेक्षा जादा वाढून देईन. डेपुटी जर अं, हा डेपुटी जर वीस लाखाला घेत असले ना, तर साधा भाऊ म्हणले बावीस लाखाला घेईन, फायदा होतोय ना तुमचा.
तुला कोण सांगितलंय?
कुणी सांगितलं म्हणजे साधा भाऊनी सांगितलं, आबाच्या कानावर घाल म्हणून.
साधा भाऊ का आहे का एवढा पॉवरफुल माणूस?
बघा आता बॅगिनीत पैसे येते, तुम्ही फक्त शब्द द्या. कधी बसत बैठकीला?
हे बघ, मला आहे ना जो जास्त पैसे देईल ना त्याला देऊन टाकेन मी.
हा
हा बसव, चौद्याला बसव त्याला.
आपल्या साधा भाऊला द्या. जाऊ का मी लगेच?
साधा भाऊला द्या असं नाही, जो जास्त पैसे देईल त्याला.
हा.
डेपुटी बरं झालं भेटले.
काय काय
अहो ते जाल्याचं आणि आबाचं बोलणं चाललं होतं.
काय?
तर जाल्या म्हणत होता आबाला तर सदाभाऊला जमीन द्या, सदाभाऊ तुम्हाला जास्त पैसे देतील आणि सदाभाऊला जमीन द्या, पाटील जरा नाही म्हणे त्यांचं.
हा बरोबर, ते म्हणजे आबांचा बी निकाल निघाली ती का? त्याच्यावर गप्पा चालू होत्या का त्यांच्या?
हा हा
बरं जा, तू कोणाला बोललो काय?
नाही नाही हा.
जा जा जा. आबा सांगा मी काय बोललो होती. हो म्हणजे मला मी मोकळा लगेच पैसे द्यायला तुम्हाला.
आबा कोणते पैसे द्यायला मोकळे? मी निरोप पाठवला होता जाल्याकडे, जमीन मला घ्यायची ती.
सदा आधी मी अण्णाला म्हणलोय आबाला सांगा म्हणून, जमीन मी घ्यायला तयार आहे, लोकांपेक्षा दोन रुपये जादा देईन म्हणून. आणि तू कुठं सांगतो निरोप पाटीला?
अहो तुमच्याकडे पैसे आहेत ना, आमच्या काय सात बारा आळे फिरले काय? तुमच्यापेक्षा मी बी दोन रुपये जादा देईन खानदानी घरी.
न- नाही नाही, ऐका ऐका सदा भाऊ, अरे काय झालंय, जसं तो ज्या लुकून निरोप पाठवलाय तसं हे मला म्हणलं, मी त्याला आबाला म्हणलेलं आहे, हे बोलणं झालेलं आहे माझं बी त्यांच्या बाबत. तर मी काय म्हणतो माहिती का, आता हे करायचं कसं ठरव, किती तुझी जमीन किती आहे आणि काय करायचं
हे बघ, दीड एकर आहे शंकर, बाजार भावाने आपण देऊ.
ना. आता तुम्ही ठ हे म्हणतोय ना, तुम्ही ठरवा, तुम्ही बोला, मी तोडीतो ना तोडगा कसा तोडायचा तो.
एकवीस लाखाला देऊन टाका एकरांनी.
<clears throat> तीस लाख तीस लाख देतो मी.
एकदम दहा लाख.
नाही मला घ्यायची म्हणलं त्याला काय होय.
आबा पस्तीस पस्तीस ला पास होता असत, पास करून टाका व्यवहार पस्तीस ने.
हे आठ मोठ्या चाललंय बरं का, उगाच आपलं काहीतरी हे करायचं चाललंय. चाळीस लाख रुपये चाळीस लाख रुपये हे करा, उद्याच्याला कागद उद्या हे करू, कचेरीत जाऊ आणि उद्या लगेच हे करून घेऊ.
चाळीस लाख रुपये एकर.
हा हा दीड एकराचे चाळीस लाख.
दीड एकराचे चाळीस ना तर दीड एकराचे पंचेचाळीस आबा. आणि आपलं दिवा लागायच्या आधी दहा लाख हिसाब.
पंचेचाळीस कळतात का तुला पंचेचाळीस लाख किती असते का? नुसतं बोलायचं म्हणून बोलतो.
त्याच्यावर पाच शून्य असतात का सहा शून्य आम्ही देऊ ना.
हम्म का उगा नुसतं डेपुटी वाढवतो म्हणून इकडे राहायचं.
डेपुटी वाढीचं नाही, दहा लाख घ्यायचे. अण्णा आणि आबा दोघांनी पाच पाच लाखाचं वज आहे तुम्हाला येईल का? पंचेचाळीस लाखाचे बघा, विचार करा.
सत्तेचाळीस लाख, दोन लाख जादा देतो.
शिंडी एक्कावन्न लाख.
मला जमीनच नाही विकायची.
हा
शाबास, वार पट.
जमीन विकायची नाही मग काय इथं काय चेष्टा करायला बोलले का आम्हाला?
नाही नाही डेपोटी, त्यो बरोबर बोललाय.
हा
ऐका, माझी गरज होती ना त्यावेळेस माझ्या मित्रांनी माझी गरज मिटवली.
हा हा
कोणी?
शंकर.
कशाची गरज? पैशाची.
मग.
डेपोटी सदाभाऊ, खरं सांगायचं म्हणजे त्याला किरकोळ कर्जाची गरज होती, पोराला अडचणीत होता, पोरग पाठविना म्हणून, आणि त्या कर्जाची रक्कम म्या दिली, तो विषय आम्ही मिटावलेला आहे. आणि मला काय म्हणायचं माहिती का सदाभाऊ, तुम्ही म्हणता वतनदार घराणं हे चाळीस पन्नास लाख, डेपुटी तुम्ही उपसरपंच आहे, जबाबदार नागरिक आहे गावाचे, तुम्ही म्हणता एकावन्न पंचावन्न, एवढे पन्नास पन्नास लाखाला तुम्ही त्याची जमीन घेऊन त्याला भूमिहीन करायचं का रे तुम्हाला? अरे गाव आहे, गावातला नागरिक आहे त्यो, उलट मदत करायची एखाद्याला थोडे थोडे पैसे देऊन. एवढे पन्नास लाखापेक्षा दोन दोन लाख दिले असेल तर तो कर्जातनं बाहेर काढला असता माणूस आणि घर वाचला असतं. तुम्ही भूमिहीन करायला निघाले गावात एकेकाला. असं वागून चालायचं नाही, नीट वागा. अरे बाबा नो, एक एक घर वाचवा, एक एक माणूस वाचवा गावातला. पन्नास लाख चाळीस लाख मी वतनदार आणि मी डेपोटी, असं करू नका, खरं सांगतो. आणि ज्येष्ठ म्हणून माझं ऐका, या गावातल्या प्रत्येक माणसाला अडचण आली तर मदत करा रे, कुटुंब वाचवा, गाव वाचवा. हे सोडून काय चाललंय हे तुमचं? ऐकतो आबा, आता आता एक ध्यान ठेव, आता परत जर जमीन विकायचा शब्द जरी काढला ना तो, तर मग मी ये आणि तू ये.
माझी गरज मिटल्यावर मी कशाला काढली? मी ज्यावेळेस माझी गरज होती सांगितलं तर कुणी केली का मदत मला?
बरं ठीक आहे, आता कळलंय आम्हाला आमची चूक.
तू केली.
सदा आपण काय केलं, ह्या जमिनीपायी आंधळे झालं दोघं बी, एकमेकाची हे करायची चुरस लागली पैसे, पण या त्या माणसाच्या जीवावर काय बेतलंय ते आपण बघितलंच नाही. अण्णा आबा, हे सदाचे माझं ना ह्या जमिनीच्या हावरटपणापायी आहे ना चुरस लागली दोघांची, आणि त्याच्यामुळं आमच्या दोघात तुमची जमीन घ्यायसाठी चढाओढ चालली होती. आमच्या दोघांचं चुकलं. होय सदा,
खरं आहे डेपुटी. काय अण्णा, माझ्याकडे तरी एवढे कुठे पैसे, पण म्हणलं घेता येते जावाया कोण त्यांच्याकडून कोणाकडून तरी आपलं वाढावा क्षेत्र, बाकी काय हे नाही. पाणी आहे ना, पाण्याकरता घेऊ द्यायचं. बाकीची म्हणलं दोन चार एकर बागायत होईल. पण मी काय म्हणतो आबा अण्णा, काय होतंय, बलाढ्य लोक आहेत आजबाजूचे शहरातले, जरा दादा आहेत मनगट बळ आहेत, ते माग दोन खरेद्या झाल्या, ते रस्त्याला आणि त्याला वैताग झाला ना ते शिवानानाला आणि त्यांना. इथून पुढं कोणाला बी जमीन विकायची असेल ना तर गावातली आहे, गावात का कसं आहे, भावक्या राहत्यात गावातले लोक, गावाच्या माणसाचा दबाव राहतो, ते ऐकत येत, बाहेरचे जरा नांगडपणा करीत येत, मग हे कोर्टन कचेऱ्यान आपल्या लोकांना त्रास होतो. तुम्ही इकली नाही चांगले, आमची बी जरा झाली चूक, पण आमचा उद्देश हेच होता, बाहेरचं कोणी येऊन इथं वैताग देण्यापेक्षा आपली गावातली जमीन गावातले माणसं पैसे राहील बस.
अगदी बरोबर सदा. तो अण्णा हे बघा, आमचं चुकलं म्हणता येईल असं नाही, कारण काय झालं माहिती का, आता जमीन विकायला निघाल्यानंतर कोणी पण हे करतच, कोणाला बी थोडीफार हवा असतीच भाऊ, संपत्ती असली म्हणजे कोणाला बी वाटतं आपलं थोडी वाढावा.
हम्म.
जमीन विकायला निघली, आपली जमीन गावाच्या बाहेर जायला नको म्हणून आमच्यात दोघात हे झालं चालू. मला नव्हतं माहित सदा घेईल, पण मी म्हणलं आपलं दुसऱ्याने जर बाहेरच्या समजा मी नाही पैसे दिले किंवा सदा नाही दिले किंवा बसलो नाही चौद्याला, तर बाहेरच्या एखाद्या सौदा केला तर एखादा दुसराच आपल्या गावात येऊन बसत आणि सदा म्हणला तसं भांडणं वाटते. त्याच्यामुळं आपली जमीन गावातच राहावा म्हणून आम्ही डोकं लावत होतो, बाकी काय नाही. हा झाला थोडा आमचा आवरटपणा, मी वाढले पैसे सदानी वाढले, तेवढं मात्र खरं झालं. फक्त एवढाच उद्देश होता आमचा की जमीन बाहेर जाऊन द्यायची नाही, बाकी दुसरं काय नाही. आणि सदा ते बी बरोबर आहे बरं का, की आपल्या गावातली जमीन आपल्या गावातच राहिली पाहिजे आणि ज्या आपल्या गावातल्या लोकांना अडचणी येतात ते सोडवायला पाहिजे. पण मला सांगा आबा, तुम्हाला अडचण आली तुम्ही मित्राला सांगितली, आम्ही तुमच्या पोरांसारखे येतो, ठीक आहे, मी नसती दिले तर सदाने दिली असती, सदा नसती दिले तर मी मदत केली असती, पण बोलून दाखवायला तुम्हाला काय हरकत आहे?
आणि अण्णा तुम्ही लय अण्णा तडा तडा बोलले.
बोलल्याशिवाय कसं कळलं आम्हाला तुम्हाला अडचण आली म्हणून?
आता कर्ज सगळ्याच होते, पण सगळ्यांनी पालथे कुठाने करायचे नाही, आम्ही उलथे करायचे. आम्ही पालथे होऊन एक दिवस लोकांनी बी कर्ज काढताना याच्या करताना गरजा बघून काढले पाहिजे ना. हात भरला कुठं चार हात धपली काढल्यावर घोटाळा होतो ना.
हा बरोबर आहे. आता इथून पुढे जर तुम्हाला गरज लागली तर आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या पोरांसारखे आहेत. पण एक करा, आपल्या गावात बाहेरचा आणून माणूस बसू नका आणि आपल्या गावात तंटे वाढू नका.
हा
आपल्या गावातली जमीन आपल्या गावात ठेवा, एवढी विनंती आहे आमच्या दोघांची बी तुम्हाला.
आपल्या
तुम्ही जुने माणसं आहेत.
हा.
चल येऊ मग, चल.